सध्या महाराष्ट्रासह सोलापूर जिल्ह्यात पावसानं धुमाकूळ घातला असून सोलापूर जिल्ह्यात दक्षिण सोलापूर भागात धुवांधार पाऊस पडल्यानं सोलापूर विजयपूर रोडकडील हत्तूर गावसह अनेक भागात मोठ्या प्रमाणात पावसाचा फटका बसला असून अनेक गावात पाणी भरल्यानं त्या गावातील लोकांचा संपर्क तुटला होता. त्यामुळे बरेच गावं पाण्याखाली गेली असून त्यांना तातडीनं सुरक्षित स्थळी हलवण्यात आलं. त्यांच्या घरात पाणी शिरल्यानं त्यांच्या जीवनावश्यक वस्तूंची नासधूस झाली. हे प्रसार माध्यमांच्या माध्यमातून कळताच केअर हेल्थ इन्शुरन्स सोलापूर ऑफिसकडून दक्षिण सोलापूर हत्तूर गावच्या आजूबाजूच्या भागांमध्ये पूरग्रस्तांना किराणा खाद्यपदार्थ वाटप करण्यात आले. सोलापूर येथील केअर हेल्थ इन्शुरन्स कंपनीचे रिजिनल मॅनेजर गौरव बेंद्रे यांच्या मार्गदर्शनाखाली त्याचबरोबर केअर हेल्थ इन्शुरन्सच्या सर्व मॅनेजर यांच्या एक दिवसाचे पगार पूरग्रस्तांना मदत करण्यासाठी श्रीनिवास कोकुल, अली शेख, बालाजी सुरवसे, दीपक म्हस्के, भास्कर मोरे सर्व ब्रँच मॅनेजर यांनी तात्काळ दैनंदिन जीवनावश्यक वस्तूंच्या किटचं नियोजन केलं. सदर किटमध्ये तांदूळ, शेंगदाणे, रवा, गोडेतेल, साबुदाणा, तूरडाळ, साखर, लाल तिखट, हळद, तेल, चहा पावडर या वस्तूंचा समावेश असून त्यांच्या या अनमोल मदतीमुळे पूरग्रस्त कुटुंबांना मदतीचा हात मिळालाय. यावेळी केअर हेल्थ इन्शुरन्स कंपनी सोलापूरचे शीतल महाकाळ, मनीषा अभंगराव, वैशाली कोरे, डॉक्टर रुद्रविजय स्वामी, अशफाक मुल्ला, गणेश दस्तुरकर, युगेंदर बिराजदार, बसवराज यदवाड, नितीन मलपेड्डी, शेखर लच्चन, बसवराज कनशेट्टी, श्रीनिवास गुंडेती, पायल कदम, प्रांजल चव्हाण, सागर एकमल्ले, प्रवीण कुमार बोडा, निरंजन मनगुरुकर, अमोल खरबस, दीपक रणसुंबे, प्रवीण कुलकर्णी, हनुमंत जाधव, समर्थ चिट्टे यांसह केअर हेल्थ इन्शुरन्स कंपनीचे सर्व मॅनेजर आणि केअर हेल्थ इन्शुरन्स कंपनीचे विमा प्रतिनिधी, सेल्स ऑफिसर, हेल्थ प्लॅनर यांचा मोलाचं सहकार्य लाभलं.
नमस्कार, आपण आहोत आता सैफुल चौकामध्ये, शिवबसव चौक. केअर हेल्थ इन्शुरन्सचे सर्व टीम आपल्या स्वतःच्या पगारामधलं एक दिवसाचा पगार त्यांनी 60 किट आपल्या दक्षिण सोलापूर तालुक्यातील हत्तूर येथे, जिथे महापुरामुळे तीनदा महापूर आलं, त्या शेतकऱ्यांना, कुलकर्णी तांडा येथील शेतकऱ्यांना मदत करतायत. विशेषतः संपूर्ण महाराष्ट्रातून ओघ सुरू आहे, पण प्रत्येकाने आपापल्या परीनं हे मदत करतात. इन्शुरन्स क्षेत्रामध्ये एक नावाजलेली संस्था केअर हेल्थ इन्शुरन्स, त्यांचे प्रमुख सोलापूरचे आदरणीय बेंद्रे साहेब. साहेब पुढे यावं. सर, तुमची ही संकल्पना काय आहे आणि तुम्ही तुमच्या टीमसोबत आलात, एकटेचं नाही, आता तुम्ही सर्व आमच्या शेतकऱ्यांना मदत करताय, तुमची काय भावना आहे, 2 मिनिटं सांगावेत.
नाही, भावना हीच आहे सर प्रत्येकाच्या मनात. जसं तुम्ही आता सांगितलं, एक आपली अग्रगण्य कंपनी आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं, ज्या प्रकारे इथे हत्तूर किंवा दक्षिण सोलापूर असेल, पूर्ण सोलापूर जिल्ह्याला महापौरांनी खूप जास्त वेढले गेलेले आहे. महाराष्ट्रात नाही, गव्हर्नमेंटकडनं चालू आहे, शिक्षण संस्था देत आहे, तुमच्यासारख्या संस्था आहेत ते ज्या काशीनाथ भातकुणगी सर खूप चांगल्या प्रकारे सोलापुरात काम करतात की जेणेकरून आतापर्यंत त्यांनी सांगितलं की 3 ट्रक आम्ही धान्य दिलं. आमच्याकडनं पण एक छोटीशी मदत म्हणून सोलापूरला जवळपास आम्ही 30 लोकांचा स्टाफ आहे, हे सगळ्यांनी एक दिवसाची सॅलरी अशी काही इकट्ठा करून जवळपास 40,000 रुपये आम्ही जमवले आणि हातूर किंवा वडकबाळ असेल या भागामध्ये आपण काही एक किट देतो. एका किटमध्ये 2 किलो तांदूळ असेल, त्याच्यानंतर साखर, डाळ, घरोपयोगी ज्या गोष्टी आहेत सर्वच्या सर्व गोष्टी, बिस्किट असेल, मेणबत्ती आहे, काडीपेटी आहे, हे सर्वच्या सर्व गोष्टी कुठेतरी एका व्यक्तीला 4 लोकांचं कुटुंब असेल तर जवळपास 8 दिवस पुरेल हे नक्कीच सामान आपण द्यायचा प्रयत्न करतोय. टोटल 60 किट आपण द्यायचा प्रयत्न करतोय आणि धन्यवाद सर.
वरती अनेक संकट आहेत, पण आमच्या शीतलताई खास करून महिलांनी पण ग्रामीण भागात येत आहेत. भिंत कचली चूल विजली होते नव्हते गेले, कारभारणीला घेऊन संगे लढतो आहे सर, चिखलगाळ काढतो म्हणल्यासारखं आमच्या शीतलताई आहेत केअर हेल्थ इन्शुरन्सच्या. ताई, तुमच्या काय भावना आहेत शेतकऱ्यांकडे भेट जाताना?
नमस्कार सर, माझं नाव शीतल मावळकर, मी केरळमध्ये काम करते. तर मला काय म्हणायचं आहे, सगळ्यांना आता आम्ही तर कंपनीकडनं हेल्प करतोच आहे, पण काही महिला अशा पण असतात की त्यांना गरज असते की त्या लोकांनी पुढे येऊन आम्हाला सांगा, आमच्याशी संपर्क वगैरे वगैरे केला तरी आम्ही त्यांना हेल्प करू शकतो. किंवा अशा पण गोष्टी असतात की महिला सांगू शकत नाही, पण पुढे येऊन आमच्याशी संपर्क साधला की आम्ही त्यांना हेल्प पण करू शकतो.
Thank you. तुमच्या सगळ्यांना शुभेच्छा. भारत माता की जय. जवान.
न्यूज रिपोर्टर अशफाक मुल्ला, Aaj 24 तास, अक्कलकोट.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.